ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Bodhgaya महाविहार कायदा 1949 रद्द करावा, तसेच बोधगया येथील ब्राह्मणाच्या ताब्यात असलेले महाबोधी महाविहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावे, या संदर्भात वंचित बहुजन आघाडी नेते पक्षप्रमुख तथा राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड यांच्या माध्यमातून अंबरनाथ शहरात महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन करिता स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. ही स्वाक्षरी मोहीम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, दीनदलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून अंबरनाथ पश्चिम वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय, पोलीस स्टेशन समोर, कल्याण बदलापूर रोड या ठिकाणी पार पडली. यावेळी शहरातील महिला व पुरुष वर्गांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाकरिता स्वाक्षरी केल्या. या स्वाक्षरी मोहिमेदरम्यान वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड, उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे यांच्यासह राम तांबे, बाळासाहेब शिंदे, अशोक सूर्यवंशी, संतोष तायडे, गुलशन वाघे, विष्णू पवार, बंधू नागवंशी, सुनील गांगुर्डे, बीबी मडिखांबे, दिवान छप्परबंद, हरीश गुप्ता, सुखराज कांबळे, वनदेव पलसपगार, महेंद्र पिंपलीसकर, संजय गजरे, राजू म्हात्रे, श्रावण जाधव यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
जय भीम. आज महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती, त्या निमित्ताने आज महाबोधी बौद्ध विहार ज्याच्यावरती काही मनुवादी शक्तींनी कब्जा करून ठेवलेला आहे, त्या संदर्भात बोधगया महाविहार कायदा 1949 रद्द करण्यासंदर्भात व बोधगया येथील महाविहार बौद्धांच्या ताब्यात असावा, आंतरराष्ट्रीय बौद्धांच्या ताब्यात सोबतच घेऊन त्या विहाराचा पुढील कारभार व्हावा, यासाठी आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर यांनी जो आदेश पारित केलेला आहे स्वाक्षरी मोहीम पक्षाने चालवण्याची, त्या संदर्भात आज महामानवांच्या जयंतीच्या दिवशी आम्ही हा उपक्रम, त्याचाच एक भाग म्हणून हा उपक्रम अंबरनाथ शहर कमिटीच्या वतीने सुरू केलेला आहे.